श्री सद्गुरू वामनराव पै यांचे आपण विचार बघत आहोत. जीवन विद्या स्मरणी या पुस्तकातील मी विचार सांगण्याचा प्रयत्न करीत आहे. पहिला विचार, आपण सुखी व्हावे, इतरांचे काय वाटेल ते होवो अशी वृत्ती ही प्रकृती. आपले काय वाटेल हे होवो, पण दुसऱ्यांचे वाटोळे झालेच पाहिजे अशी वृत्ती ही विकृती. आपण सुखी असावे व इतर सर्व सुखी व्हावेत अशी वृत्ती ही संस्कृती होय. विचार दुसरा, जो जीभ जिंकेल तो मन जिंकेल व जो मन जिंकेल तो जग जिंकेल. विचार तिसरा, शुभचिंतन व ईश्वर स्मरण यात रंगलेले मन प्रत्यक्षात सर्व चिंता नाश करणारा चिंतामणी, सर्व संकल्प सिद्ध करणारा कल्पतरू व सर्व कामना फलद्रूप करणारी कामधेनू होय. विचार चौथा, अनर्थ निर्माण करणारे, अर्थ प्राप्त करून देणारे, स्वार्थ साधणारे व परमार्थ सिद्ध करणारे असे हे मन आपल्या जीवनाचे केंद्र असून ते मनच राम आहे किंवा रावण आहे, शंकर आहे किंवा भयंकर आहे, मोक्ष देणारे किंवा कपाळमोक्ष करणारे आहे. विचार पाचवा, दुसऱ्यांच्या अनुभवाने शिकतात ते खरे शहाणे, स्वतःच्या अनुभवाने शिकतात ते दीड शहाणे व कुणाच्याच अनुभवाने न शिकणारे ते पेडगावचे शहाणे. विचार सहावा, समाजाची सुरेख धारणा करण्याचे अतुल सामर्थ्य फक्त एकाच गोष्टीत आहे व ते म्हणजे शहाणपण हे होय. म्हणून शहाणपणाचा अभाव हाच अधर्म असून शहाणपणाचा प्रभाव हाच खरा धर्म होय. विचार सहावा, संगत धरण्यात माणसाने सावध असले पाहिजे, कारण सत्याचा साक्षात्कार घडवून आणण्याचे किंवा पूर्ण सत्यानाश करण्याचे प्रचंड सामर्थ्य संगतीत आहे. विचार सातवा, आपल्या मुलांना सज्जन लोकांची संगत मिळेल अशी काळजी घेणे व त्याप्रमाणे चिकाटीने स्वव्यवस्था करणे प्रत्येक पालकाचे मुख्य कर्तव्य आहे. अशाच नवनवीन श्री सद्गुरू वामनराव पै यांच्या विचारांसाठी सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.